धन्या मुंड्याला जितकी ताकद लावायची तितकी लावू दे, त्याची जर नाही जिरवली तर आम्हाला पण मराठी म्हणायचं नाही. तुला आठवण कुणाची यावा कुणाची नाही यावा, तू सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक आहेत. तुम्हाला मीडियात बोलायला काय होत आहे? आरोपीची आठवण येते, या लेकराला नाही दारात उंबऱ्यात आल्यावर बाप दिसत. अण्णा समोरच्या म्हणायचंच नाही, सरळ नाव घ्यायचं, डाव टाकतोय फक्त धन्या, फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतोय. मुंडक्यावर जर पाय दिला नाही तर मराठीचा अवलाद आम्ही सांगणार नाही, एवढं लक्षात ठेव. आमच्या संतोष भैयाला जर न्याय मिळाला नसला तर आम्ही आज दादा कोल्हा आणि तिकडे फडणवीस कोल्हा, याला सह आरोपी फडणवीस साहेबांनी धनंजय मुंडेला करावं. ज्या दिवशी आम्हाला वाटत न्याय मिळणार नाही त्या दिवशी तुम्ही नुसतं राज्यात होतंय काय बघा. सुचत नाही, कारण हे ठिकाण भाषणाचं नाही. या मस्साजोगकराला आणि देशमुख कुटुंबियांना आम्ही राज्याच्या वतीनं सांगतो, आम्ही कोणीही न्याय मिळेपर्यंत मागं हटणार नाही आहेत, कोणीच आम्ही. आम्ही तुमच्या सगळ्या संकटासोबत आहे. आम्ही नुसते बोलणारे नाही आहेत तर कृती पण करून दाखवणारे आहेत. तो तुमचा भाऊ नाही आहे, आपल्या पुऱ्या राज्याचा तो भाऊ आहे. कोणीही मागं याच्यातून हटणार नाही. खूप वाईट झालं, कुटुंब उघड्यावरती पडलं. शेवटी ज्याला दुःख झालं त्यालाच दुःख कळतं. आम्ही मात्र धनंजय भैया तुम्हाला वेळोवेळी शब्द पण दिलेला आहे आणि आजही इथं सगळे वारकरी संप्रदायापासून सगळेच राजकीय नेते सुद्धा आलेत. आपल्या संतोष अण्णांना सगळ्यांनी भाऊ मानले. तुम्हाला कोणत्या संकटात आम्ही अर्ध सोडणार नाही आहेत, कसलं पण येऊ द्या. मोगा बोलताना धसांना म्हणले, समोरचे काहीतरी डाव टाकू पाहत आहेत. अण्णा समोरचे म्हणायचंच नाही, सरळ नाव घ्यायचं, डाव टाकतोय फक्त धन्या. आमच्या भावाला जर, आमच्या संतोष भैयाला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो कितीही मोठा नेता असू दे, फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो आहे. मुंडक्यावर जर पाय दिला नाही तर मराठीचा अवलाद आम्ही सांगणार नाही, एवढं लक्षात ठेव. मी पडद्याच्या आडून बोलत नाही कधी, जे आहे ते रोखठोक बोलावं. आता समोरचे म्हणायचे दिवसच अण्णा नाही राहिले, आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस? तुमच्यावर बी काल काहीतरी आरोप झालाय, म्हणजे हे सुरू राहणार आहे काय मला ते माहीत नाही, पण तिथला तो विषय इथं नाहीये. परंतु जर सरळ सरळ म्हणलं जातं, आरोपीची मला आठवण येते, कितीही राक्षसातला राक्षस असला, पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे, पण राक्षस सुद्धा नियतीला धरून असायचे असं मला वाटतं. कोणतेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा. सूर्य जर मावळला तर युद्ध थांबलं जायचं, म्हणजे राक्षस सुद्धा नियम पाळायचा. ही पैदासच नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी, ही वेगळीच कोणाची तरी असावी. एखाद्याचं घर जर उजाडलं, एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं, तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताल तर आम्ही सुद्धा मराठी एवढे कमजोर आणि कच्चे नाही आहेत, फक्त आम्ही संयमाने घेतोय. त्याचा गैरफायदा तू घेऊ नको. आणि तू जर इथून पुढं काही अशा काड्या केल्या, आणि तुम्ही नावं सांगत जा धनंजय भैया, तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते मीडियातून येत आहे आम्हाला ऐका, नाव घेत जा. तुम्हाला जर फोनवर धमकी आली तर आता इथून पुढे आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही येत आपण सुद्धा. संतोष भैयाला खरा न्याय द्यायचा असला, त्यांच्या लेकरा बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं तसं वागावंच लागणार. गप बसाव किती दिवस?
मनोज जरांगे पाटलांच्या लिंक टाकली.
तुम्ही इथले सगळे उठा आणि आमच्या तोंडात चपला हाणा आम्ही जर चुकत असलो तर. गप बसाव किती दिवस? जर आमच्या पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचं?
हो, तोच तोच.
याच्यापेक्षा काय पाहिजे? तरी पण आम्हीच त्यांचे भाषण ऐकून घ्यायची, त्यांनी मोठ्या थाटात भाषण करायचे. देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय, तो आनंदाने भाषण करणार. तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा, एका तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा, याचा अर्थ तू सिद्ध केलं की तुम्ही दोघं एक आहेत. म्हणून मी वारंवार सांगतो, याला आरोपी करा. फडणवीस साहेब, तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसेल, अजितदादा तर वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय. मी काही त्या पक्षावर टीका करायला नाही आलो, इतकं बोलणाऱ्या माणसाला सुद्धा अजितदादा जवळ करते, त्यांचा चांगला पक्ष असणाऱ्याला सुद्धा डाग लावायचं काम करतात. आमच्या संतोष भैयाला जर न्याय मिळाला नसला तर आम्ही अजितदादा कोल्हा आणि तिकडे फडणवीस कोल्हा. आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो, आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं का आमच्या रक्तात होती आग.
कारण आमच्या येतो लक्षात. तुम्ही फडणवीस साहेबाला सांगा, आणखी नवी मराठ्यांनी संयम सोडलेला नाही. मी आणखीनही पायरी फडणवीसची चढलो नाही. संतोष भैयाच्या न्यायासाठी तुम्ही म्हणत असले तर मी यायला तयार आहे. एकदा सांगू, संतोष भैया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा आणि धान्या सुद्धा सह आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला येतो. मी संतोष भैयासाठी कुठेही यायला तयार आहे. मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार नाही. माझं या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान आहे, देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही. आपल्याला जी किंमत मोजायची वेळ येईल ती मोजू आपण. हे पक्षावाले यांना यांच्या मतासाठी आपले झाले जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळते, हे सिद्ध झालं या एक वर्षात. त्यामुळे आपण आपले शाने होऊ, आपण आपला न्याय घेऊ. पुन्हा मी एक धनंजय भैयाला सांगतो, तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका. आम्ही सगळ्या मस्साजोगकरांच्या पाठीशी देशमुख कुटुंबासह. तुम्हाला दुःख ते 6 कोटी मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला, कुठल्याही दिवशी आवाज द्या. त्यांची जी तयारी असेल त्याच्यापेक्षा 5 पट तयारी आपण करू. त्याला नावीला जे जशा तशी खेटायची सुद्धा इथून पुढच्या काळात तयारी ठेवू. याला सह आरोपी फडणवीस साहेबांनी धनंजय मुंडेला करावं, त्याचीही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी. एक जरी आरोपी सुटला रे बाबा, मग मात्र तुमचं काय खरं नाही. आणि आम्ही खरे.